आणि आम्हाला छान वाटतं, आम्हाला हसू येतं, कारण एकतर सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट आहे ही आमच्यासाठी की आम्ही नवरा बायको वाटणं. आणि म्हणजे किती वेळा असं झालंय की मी आणि समीर जर बाहेर गेलो तर समीरचं पण फोरहेड मोठं आहे, त्याला पण थोडंसं कमी केस आहेत, तर तो बऱ्यापैकी भिडे दिसतो. तर मग तो अरे हा भिडेचे, हा भिडेचे, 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 अरे उसका दिये देख, असं वगैरे असं बोललं जातं. मग ते नाही नाही भिडे नाही आहे, हे किसके साथ गो. आणि मग खाली कमेंट वगैरे पण अशाच येतात, भिडे को बताऊ क्या. मग मी असं काही डान्स बिन्स केला थोडा हॉट बीट, तर भिडे को अरे म्हणजे ती मी ऑनस्क्रीन बायको आहे. असे खूप खूप गमती घडतात आणि खूप लोकांना असं म्हणजे इव्हन लोकांना हे पण वाटतं की आमच्या गोकुलधाममध्ये आम्ही फ्लॅट विकतो, कारण मी मध्ये तो बिझनेस केलेला ना, एक स्टोरी टाकलेली ज्याच्यात आम्ही फ्लॅटचं आमच्याकडे आहे ते आम्ही विकते असं. तर त्याच्यानंतर असं यायला लागलं की अच्छा म्हणजे इथे फ्लॅट मिळतो, आम्हाला घर घ्यायचं आहे, कधी सांगा ना आम्हाला कसं मिळेल, कोणाला अप्रोच करायचं वगैरे, असं ते विचारतात येऊन की आम्हाला गोकुलधाम सोसायटीमध्ये राहायचंय. ते बिलीव्हच नाही करू शकत ऍक्च्युली. म्हणजे आम्हाला आणि त्याचं कौतुक वाटतं की हा असेल. आणि आपल्याला जसं काही मोठ्या लोकांबद्दल वाटतं, जसं मला अमिताभ बच्चन क्युरिओसिटी असते अमिताभ बच्चनबद्दल, कसं करत असेल, म्हणजे कपिल शर्मा कधी कधी विचारतो ना प्रश्न त्याला, ते साबण वगैरे संपला की ते वापरता का तुम्ही थोडंसं, मला आहे क्युरिओसिटी असतं लोकांना ना. तर ते म्हणजे ती खरं गंमत आहे, म्हणजे आमच्यासाठी खरंच मोठी कॉम्प्लिमेंट आहे की त्यांनी आम्हाला असं नवरा बायको समजणं. येतात आणि असे इन्सिडन्स येतात की जे तोंडावर आमच्या, म्हणजे नवरा बाजूला उभा आहे तरी विचारतात भिडेबद्दल. मला असं कधी कधी वाटतं की अरे का हे आहे, मी आईला असं म्हणते, आई तू अशी का आहेस, आणि मग त्याच्यामुळे आमचा प्रॉब्लेम झाला ना की आम्ही पण तसेच होतो. कारण सगळीकडे सगळ्या काना कोपऱ्यात लक्ष द्यायचं ग, त्याची सवय आहे आणि मग त्याचा त्रास होतो, कारण वेळ नसतो तुमच्याकडे. आणि त्या कमी वेळामध्ये घरातलं 9च्या शिफ्टला घरातलं सगळं बघून, म्हणजे बाईला काय करायचं जेवणाचं ते करून, ते इकडे जाळं लागलं, अगं तिकडे धुणं, आज तू ते धुवून जा, मग ते धुतलं का, ते टॉयलेट धुतलं का, इकडे बघितलं का, ही अत्यंत खाज आहे. मग ती चांगली का वाईट असं कधी कधी प्रश्न पडतो, कारण जेव्हा तुमचा सतत म्हणजे वेळ नसतो तुमच्याकडे आणि मग तुमची चिडचिड होते तेव्हा असं वाटतं अरे का आपण असे एवढे चांगले आहोत. पण ऍक्च्युली मला I am blessed that way. म्हणजे इवन ताई माय सिस्टर, ती पण तशीच आहे, व्यवस्थित सगळं म्हणजे घरातलं. आता ती हाऊसवाईफच आहे, पण ती तिच्या रिलेटिव्हजना तिच्या इतकं तिने सांभाळून ठेवलंय ना, म्हणजे पल्लवी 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 असं असतं घरात. तर ती आमच्याकडे ती कला ही आईकडनं आली आहे की सगळं बघायचं घरातलं. मग ती हाऊसवाईफ असू दे नाही तर माझ्यासारखी ऍक्टर आणि प्लस हाऊसवाईफ असू दे, मी घरी असले की घरातलीच असते. मी सतत मेड बरोबर काहीतरी आज, कारण मेड आपल्यासारखं कोकणी म्हणजे कोकणस्थ पद्धतीचं जेवण नाही बनवू शकत. गोड गुळ घालणं चिंच त्यांना माहितीच नसतं, त्यांना वाटण वगैरे माहिती असतं. मग मला असं वाटतं माझ्या नवऱ्याला ते नाही आवडत सारखं वाटण घातलेल्या भाज्या, त्याला कोकणस्थ पद्धतीच्या जेवणाची सवय आहे, कोकणात राहिलाय तो. मग असं वाटतं की नाही, मग मी ती म्हणजे मी असेन ना तेव्हा मी करणार, मी तिला सांगणार की हे कर, किंवा मी स्वतः काही काही भाज्या बनवणार, कारण त्या नाहीच त्यांच्या हाताला ती त्यांनी कितीही घातलं तरी ती चव येणारच नाही जी आपल्याला एक सवय असते. तर मी जेवढं माझ्या परीने प्रत्येकाच्या आवडीचं करता येईल तेवढं मी करत असते. आणि त्या दोघांनी मला इतकी साथ दिली आहे. म्हणजे माझा नवरा पण, तो एरवी मला सांभाळून घेतो गं. मी 12 तास शूटिंगला असले ना, मी विसरते काही घरात काय आहे, काय चाललंय. तो सगळं मॅनेज करतो. मला एकही फोन येत नाही. म्हणजे इवन आर्या, म्हणजे माझी मुलगी, ती पण आजारी असली की मलाच असलं वाटायचं. बरं तेव्हा तर फोन पण नव्हते गं सुरुवातीला, जेव्हा 2008मध्ये कुठे एवढे फोन बिन एवढं काही ग्रेट नव्हतं ते, म्हणजे सोशल मीडिया तर नव्हतंच काही. पण मग ते ह्याच्यावरनं फोनवरनं काय काय चाललंय, मग आपलं तो तो हा चांगलं, तू काही काळजी करू नको, तू तिकडे काम. हे मला सपोर्ट एवढा छान मिळाला ना. आणि माझ्या मुलीनी कधी मला त्रास दिला नाही. तिने कायम, म्हणजे मी ती 6 महिन्याची असल्यापासून मी म्हणजे 6 महिन्याची डिलिव्हरी झाल्यानंतर मी ते काम काम करायला सुरुवात केली. कारण मला दत्ता काकाची, राजदत्तांची डॉक्युमेंटरी मिळाली, दुर्गा भागवतांची डॉक्युमेंटरी, ज्यांचं मला biography होती, ती मला हे करायची होती, ॲक्ट करायची होती. आणि मला राजदत्तांनी विचारल्यावर कोण नाही म्हणणार. म्हटलं मी येते. तर त्यावेळेला पण माझ्या बाळांनी मला एवढं काही त्रास नाही, इतकं छान केलं तिने, सांभाळून घेतलं, कायम सांभाळून घेतलं. आत्ताही तिची, आता तर ती मोठीच झाली, ती CA करते, पण मला काही त्रास नसतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.